नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सध्या मुलांना घरील पौष्टिक जेवणापेक्षा बाहेरील पिझ्झा, पास्ता तसेच चायनीज भेळ, चायनीज हाका नूडल्स वगैरे पदार्थ खूपच आवडतात. अशा वेळेस मुलांना तुम्ही काही रेसिपीज घरी बनवून देऊ शकता, त्यामुळे मुलं बाहेरील खाणं कमी करतील. त्यापैकीच आज आपण झटपट असा पास्ता बनवणार आहोत. हा बनवायला खूपच सोपा आहे. यामध्ये आपण केमिकलयुक्त सॉसेसचा अजिबात वापर केलेला नाही, अगदी झटपट बनते. यामध्ये तुम्ही भाज्यासुद्धा वापरू शकता, तुम्हाला हव्या त्या भाज्या मुलांना या पास्त्यासोबत खाऊ घालू शकता. चला तर मग झटपट पास्ता बनवूया. त्याकरता एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवले आहे. त्यामध्ये 1 चमचा तेल घातले आहे, त्यामुळे पास्ता बॉईल करताना तो एकमेकांना चिकटणार नाही. आपण पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे, यामुळे पास्ता एकदम टेस्टी बनतो. पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये पास्ता बॉईल करून घ्यायचा आहे. सर्व पास्ता यामध्ये घालून चमच्याने ढवळत राहायचे आहे, कारण पास्ता खाली लागू शकतो, त्यामुळे तो खाली लागलेला पास्ता कडक बनू शकतो. याला सतत चमच्याने ढवळत राहायचे आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर पास्ता चेक करून घ्यायचा आहे. येथे तुम्ही बघू शकता तो अगदी सॉफ्ट झालेला आहे. आपल्याला अगदी असाच पास्ता हवा आहे. आता हा चाळणीने गाळून किंवा एखाद्या झाऱ्याने यातील पाणी काढून हा काढून घ्यायचा आहे. हे बघा, सर्व पास्ता मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता याला आपण तडका मारणार आहोत किंवा फोडणी देणार आहोत. त्याकरता एका कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेले आहे. त्यामध्ये 1 वाटी कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तो थोडा मीडियम गॅसवर परतवून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवर अगदी 2 मिनिटांकरता हा कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. याला अजिबात गुलाबी रंग येऊपर्यंत किंवा छान गोल्डन होईपर्यंत परतायचा नाही. अगदी 2 मिनिटं कांदा परतून झाला की यामध्ये आपण एक मोठा टोमॅटो कट करून घातला आहे, तो सुद्धा अगदी 2 मिनिटांकरता तेलावर परतवून घ्यायचा आहे. येथे तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही पत्तागोबीसुद्धा बारीक कट करून घालू शकता किंवा त्याचे लांब काप करून घालू शकता. तसेच गाजरसुद्धा कट करून घालू शकता. तुम्हाला आवडत असल्यास यामध्ये वाटाणेसुद्धा घालू शकता. हरे मटरही मुलांना खायला खूपच आवडतात. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त करू शकता. येथे मी फक्त कांदा आणि टोमॅटोच घातलेला आहे. यानंतर यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. येथे मी 1 चमचा बेडगी मिरची पावडर वापरली आहे. ती कमी तिखट असते, मुलं आरामशीर खाऊ शकतात. यानंतर अगदी पाव चमचा हळद घातली आहे, त्यामुळे रंग सुरेख येईल.
यानंतर हे लगेच यामध्ये आपण थोडीशी बारीक कट केलेली कांद्याची पात घालणार आहोत. माझ्याकडे अगदी थोडी होती, मी तेवढीच घातलेली आहे. ते परतवून यामध्ये आपण बॉईल करून ठेवलेला पास्ता घालून घेणार आहोत. सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यानंतर आपण यामध्ये आपला सिक्रेट मसाला घालणार आहोत. येथे मी पास्ता मसाला वापरलेला आहे. हा पास्ता मसाला अगदी 5 रुपयाला एक पाकीट भेटते आणि यामुळे चव अप्रतिम लागते. हा पास्ता मसाला घातला की मुलं अगदी आवडीने हा पास्ता खातील आणि घरचा हा पास्ता हेल्दी पण आहे आणि स्वस्त पण आहे. बाहेरील केमिकलचे सॉस वापरलेले असतात, त्यामुळे मुलांच्या शरीरासाठी ते खूप हानिकारक असतात. तर अशा वेळेस तुम्ही हा मसाला वापरून अगदी झटपट 5 मिनिटांमध्ये हा पास्ता बनवून देऊ शकता. यामध्ये मी अगदी किंचित चवीनुसार मीठ घालत आहे, कारण आपण पाण्यामध्ये जे मीठ वापरलं होतं ते अगदी कमी वापरलं होतं. यामुळे मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असते, त्यामुळे अगदी अंदाजाने किंचित मीठ घालत आहे. हे बघा, आपला झटपट असा सुंदर आणि हेल्दी पास्ता बनवून तयार आहे. झटपट एखाद्या प्लेटमध्ये सर्व करा. त्यावर वरतून तुम्ही तुमच्याकडे असेल तर कांदा पात घाला, त्यामुळे मुलांना दिसायलाही सुंदर दिसेल आणि खायला पण आवडेल. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही आणखी भाज्या यामध्ये घालू शकता आणि हेल्दी आणि टेस्टी असा पास्ता मुलांना नक्कीच खायला द्या, मुलांना पण आवडेल आणि तुम्हालाही मुलांनी बाहेरचं काही खाल्लं नाही म्हणून आनंद वाटेल. तर मग हा मसालेदार झटपट असा पास्ता तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा.